ठाकरे गटाचा आणखी एक नेता अडचणीत सापडलेला आहे. आमदार अपात्रता निकाल येण्यापूर्वीच झालेल्या या कारवाईनं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या.
गटाचे आमदार आणि उद्धव ठाकरेंचे विश्वासू रवींद्र वायकरांच्या घरी ईडीनं धाड टाकली. ईडीच्या पथकानं मंगळवारी सकाळी वायकरांच्या घरी धाड टाकली. ईडीच्या पथकात दहा ते बारा अधिकाऱ्यांचा समावेश होता. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी ईडीनं रवींद्र वायकरांच्या घरी धाड टाकल्याचं सांगितलं जात आहे. वायकरांच्या मातोश्री क्लब आणि घरी अशा एकूण चार ठिकाणी ईडीकडून छापेमारी करण्यात आली. वायकरांविरोधात भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आरोप केला होता. जोगेश्वरीमधील हॉटेल संदर्भात ही तक्रार होती. मुंबई महानगरपालिकेच्या राखीव भूखंडावर वायकरांनी पंचतारांकित हॉटेल बांधलंय, त्याची परवानगी पालिकेकडून घेतली नव्हती. हा सुमारे पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा असल्याचा दावा सोमय्या यांनी त्यांच्या तक्रारीत केला होता. सप्टेंबरच्या महिन्यात रवींद्र वायकरांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला गेला. मात्र आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल लागण्याआधीच ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय.